नमस्कार, मी भार्गवी. Tiranga News मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी. कतलीकरिता बांधून ठेवलेल्या नऊ गोवंशीय जातीच्या जनावरांची सुटका. एकूण तीन लाख सत्तर हजार रुपयांच्या किमतीचे मुद्देमाल केले जप्त. श्रीरामपूर शहर पोलिसांची मोठी कारवाई.
दिनांक तेरा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठच्या सुमारास माननीय पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमी मिळाली की काजीबाबा रोडवर वार्ड नंबर दोन श्रीरामपूर येथे एका पत्र्याच्या शेडच्या आडोशाला गोवंशी जनावरे हे कत्तल करण्यासाठी प्रयोजनाने अत्यंत निर्दयपणे चारा पाण्याची सोय न करता बांधून ठेवलेली आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तात्काळ तपास पथक व बीट अंमलदार यांना सदर ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्यासाठी तोंडी आदेश दिले होते. पोलीस पथक तात्काळ दोन पंचासमक्ष सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता सदर ठिकाणी नऊ लहान मोठे गोवंशी जनावरे हे त्यांचे कोणतेही चारा पाण्याची सोय न करता निर्दयपणे बांधून ठेवलेली दिसली. तेव्हा सदर बांधून ठेवलेल्या जनावरांचे मालक यांचे नाव गाव विचारले असता त्यांचे नाव समीर रशीद कुरेशी वय सत्तावीस वर्ष राहणार कुरेशी मोहल्ला वार्ड नंबर दोन श्रीरामपूर, जावेद महबूब कुरेशी वय पस्तीस वर्ष राहणार कुरेशी मोहल्ला वार्ड नंबर दोन श्रीरामपूर असे असल्याचे समजले. सदर इसमाचा शोध घेतला असता परंतु ते मिळून आले नाहीत. सदर ठिकाणी अंदाजे तीन लाख सत्तर हजार रुपये किमतीचा एकूण गोवंशीय जातीचे जनावरे मिळून आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
दिनांक तेरा सहा चोवीस रोजी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की काजीबाबा रोड वॉर्ड नंबर दोन परिसरामध्ये काही गोवंशीय जातीचे जनावरे हे निर्दयपणे त्यांना चारा पाण्याची अगर राहण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध नसताना अशी अशा रीतीने त्यांचे ते इथे बांधून ठेवलेले आहे आणि सदरचे वाहने हे काहीतरी कत्तलीच्या वगैरे उद्देशानेच तिथे बांधून ठेवल्याबाबतचा संशय असल्याने आम्ही सदर ठिकाणी स्टाफसह रेड केली. सदर ठिकाणी गोवंश जातीचे एकूण नऊ जनावरे त्यांची एकूण किंमत तीन लाख सत्तर हजार रुपये असे मिळून आले होते. सदर जनावरांना खूप निर्दयतेने वागविल्याबाबत इसम नामे समीर कुरेशी तसेच जावेद कुरेशी अशा दोन इसमांवर प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याच्या वा प्राण्यांना निर्दयतेने वागविण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास चालू आहे.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक सहाशे सोळा ऑब्लिक दोन हजार चोवीस प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारित कायदा सन दोन हजार पंधराशे कलम पाच पाच ब नऊ सह प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा च अकरा ज प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके हे करीत आहेत. यावेळी police head constable Shafiq Shaikh, police Naik Bhairavnath Adangale, police constable Rahul Narode, Ramiz Raja Atar, Sambhaji Kharat, Ajit Pathare, Dhananjay Waghmare, Gaurav Durgule, Adinath Andhale, Parveen Kamble, Amol Gaikwad, Akash Waghmare, Rameshwar Tarde यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shafiq Shaikh करीत आहेत. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.